नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आज या व्हिडिओद्वारे आपण तुळशीबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी माहिती करून घेणार आहोत. तसेच आपल्या महाराष्ट्रातील अशा एका ठिकाणी तुळसवर्गीय वनस्पती लावलेली आहे की ते ठिकाण ऐकून तुम्ही नक्कीच प्रश्नार्थक व्हाल की असं कसं काय आणि का म्हणून, कारण अशा ठिकाणी तुळस लावणं हे वर्ज्य मानलं जातं. सगळी माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय भवानी जय शिवराय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुळशीला पाणी घालण्याबाबत हिंदू धर्मामध्ये काही विशेष धार्मिक मान्यता आहेत. त्यामध्ये पहिली धार्मिक मान्यता म्हणजे एकतर पहाटे किंवा सकाळी लवकर सूर्योदयानंतर आपण तुळशीला पाणी घालू शकतो आणि हे अत्यंत शुभ मानलं जातं. सकाळचे 9 वाजेपर्यंत आपण साधारणतः तुळशीला पाणी घालू शकतो. संध्याकाळी मात्र तुळशीला पाणी घालण्याची काही प्रथा नाही. रविवारी तुळशीला पाणी घालू नये, कारण हा दिवस भगवान विष्णूंशी संबंधित आहे आणि माता तुळशी या दिवशी भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असल्यामुळे या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घालणं धार्मिकदृष्ट्या वर्ज्य मानलं जातं. म्हणून आपण या दिवशी तुळशीला पाणी घालण्याला विश्रांती देतो किंवा सुट्टी घेतो. दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे, एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालण्यास मनाई असते, कारण या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये असतात. काही ठिकाणी संक्रांती, अमावस्या आणि गणेश चतुर्थीच्या दिवशीसुद्धा तुळशीला काही पाणी घालत नाही. कार्तिक महिन्यात तुळशीला दररोज पाणी घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशीजवळ दिवा लावणं आणि मंत्रजप करणं धार्मिकदृष्ट्या पवित्र मानलं जातं. तुळशीला पाणी घालताना आपण एकतर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणावा. हरिप्रिया किंवा कृष्णप्रिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुळशीला पाणी घालताना लोखंडी किंवा तांब्याच्या भांड्याचा वापर अजिबात करू नका. त्याऐवजी आपण मातीच्या किंवा पितळेच्या भांड्यातून तुळशीला पाणी घालू शकतो आणि हे अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय रात्रीच्या वेळेला किंवा सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी घालू नये. त्याबरोबरच तुळशीच्या पानांना देखील हात लावू नये. संध्याकाळ झाली की कोणत्याही वृक्षाच्या पानांना, फुलांना, फळांना हात लावायचा नसतो. तुळशीला पाणी घालत असताना तुळशीच्या पानांना उगाचच हात लावू नका, म्हणजेच काय, तुळशीला अनावश्यक स्पर्श करू नका. तुळशीला तांब्याच्या भांड्यातून पाणी का द्यायचं नाही याची मी तुम्हाला धार्मिक आणि वैज्ञानिक कारणं सांगते. सुरुवातीला आपण धार्मिक कारणांबद्दल बोलूया. बघा, तुळस ही भगवान विष्णूंची प्रिय वनस्पती मानली जाते, तर तांब्याचं भांडं हे सूर्य आणि अग्नितत्वाशी संबंधित आहे. तुळशीला पाणी घालताना शीतलता आणि पवित्रता महत्त्वाची असते आणि तांब्याचं पाणी गरम स्वभावाचं मानलं जातं. आता मी तुम्हाला वैज्ञानिक कारणं देखील सांगते. तांब्याचं पाणी बॅक्टेरिया नष्ट करणारं असतं, त्यामुळे ते औषधी गुणधर्मांसाठी चांगलं, पण तुळशीच्या काही नैसर्गिक घटकांशी तांबे रासायनिक प्रक्रिया देऊ शकतं, ज्यामुळे तिच्या पोषण मूल्यात फरक पडू शकतो. तर अशा पद्धतीने दोन्ही कारणं मी तुम्हाला सांगितली.
तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं पहा की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा एका ठिकाणी तुळसवर्गीय वनस्पती लावली आहे की ज्याचा आपण विचारसुद्धा केला नसेल, तर ते ठिकाण म्हणजे औरंगजेबाची कबर. तुळस तर हिंदूंना पूजनीय आहे, देवी समान आहे, तर मग औरंग्याच्या कबरीवर ती लावण्याचं काय कारण? तर ऐका. मुघल बादशाह औरंगजेबाची छत्रपती संभाजीनगर येथील कबर हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना सध्या फार आक्रमक झाल्या आहेत. याचं कारण म्हणजे नुकताच छावा चित्रपट आलेला आहे. महायुती सरकारमध्ये असलेल्या भाजप, शिवसेनेनं सुद्धा कबर हटवण्याची भूमिका घेतलेली आहे. संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करण्याचा मानस असलेल्या औरंगजेबाचं स्वप्न मराठ्यांनी काही पूर्ण होऊ दिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच आपले धाकले धनी छत्रपती राजाराम महाराज यांनी औरंगजेबाला कडवी लढत दिली. दख्खन जिंकण्याचं स्वप्न घेऊन आलेला औरंगजेब 1707मध्ये मरण पावला. 37 वर्ष तो महाराष्ट्रामध्ये होता, पण महाराष्ट्रानं त्याच्यासमोर शरणागती पत्करली नाही. अखेर याच महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाला मरण आलं आणि इथेच त्याची कबरसुद्धा खणली गेली. दिल्ली मुघल साम्राज्याची राजधानी होती. मग औरंगजेबाची कबर दिल्लीपासून 1150 किलोमीटर दूर असलेल्या महाराष्ट्रातील खुलताबादमध्ये का? त्याच्या कबरीवर सब्जाचं रोप असण्याचं काय कारण, असे प्रश्न आजही अनेकांना पडतात. यामागे असलेली कहाणीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. औरंगजेबाचा मकबरा अतिशय साध्या पद्धतीने तयार करण्यात आलेला आहे. इथे केवळ माती आहे. मकबरा एका साधारण पांढऱ्या चादरीनं झाकण्यात आलेला आहे. कबरीवर सब्जाचं रोप देखील आहे, जी तुळस नाही तर तुळसवर्गीय वनस्पती आहे. कारण भरपूर जणांचा असा गैरसमज झालेला आहे की औरंगजेबाच्या कबरीवर तुळस ही वनस्पती लावलेली आहे किंवा तुळशीचं झाड लावलेलं आहे. पण तुमच्या माहितीसाठी सांगते, ती वनस्पती तुळस नसून Sabja आहे, जी तुळशीसारखीच दिसते आणि तुळसवर्गीयच आहे. तर Sabja ही वनस्पती औरंग्याच्या कबरीवर लावण्यात आलेली आहे. कारण तुळस जर आपण सर्व हिंदू व्यक्ती पूजतो, तर हिंदूंना पूजनीय असलेली वनस्पती माझ्या कबरीवर लावा ही इच्छा काही औरंग्या मृत्यूपत्रात व्यक्त करायचा नाही आणि कोणताच हिंदू हे सहन देखील करायचा नाही. माझा मकबरा अतिशय साधा असावा असं औरंगजेब सांगून गेला होता. कबरीवर सब्जाचं रोपटं असावं आणि त्यावर छत नसावं अशीही त्याची इच्छा होती. या मकबऱ्याजवळ एक दगड आहे, त्यावर औरंगजेबाचं पूर्ण नाव अब्दुल मुजफ्फर मुहिउद्दीन औरंगजेब आलमगीर असं लिहिलेलं आहे. औरंगजेबाचा जन्म दाहोद या ठिकाणी 3 नोव्हेंबर 1618मध्ये झाला, तर मृत्यू 3 मार्च 1707 रोजी अहिल्यानगर म्हणजे आत्ता आपण अहमदनगर या नावाने त्या जिल्ह्याला ओळखतो, तर तिथे त्याचा मृत्यू झाला.
मी 125 वर्षे जगेन असा दावा करणारा औरंगजेब याचा मृत्यू वयाच्या 89व्या वर्षी नैसर्गिकरित्या झाला. औरंगजेब आयुष्यभर दख्खनमध्ये लढत राहिला. याच संघर्षामध्ये 1707मध्ये त्याचा मृत्यू झाला. नगरमध्ये भिंगार किल्ल्यात त्याला मरण आलं. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला, जे सध्या संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. माझ्या मृत्यूनंतर माझा मृतदेह माझे गुरु सुफी संत सय्यद जैनुद्दीन सिराज यांच्याजवळ दफन करण्यात यावा अशी इच्छा औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवली होती. जैनुद्दीनचा मृत्यू औरंगजेबाच्या निधनाच्या अनेक वर्ष आधी झाला होता. मी जितका पैसा माझ्या मेहनतीनं कमावलेला आहे तोच पैसा माझ्या मकबऱ्याच्या उभारणीसाठी वापरण्यात यावा. माझ्या कबरीवर सब्जाचं लहानसं रोप असावं असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहिलं होतं. त्यात त्याने कबर बांधण्यासाठी किती रुपये खर्च करायचे हे देखील लिहिले होते. औरंगजेबानं आपली कबर फक्त 14 रुपये 12 आणे एवढ्याच खर्चात बनवायची असं मृत्यूपत्रात लिहिलं होतं. औरंगजेबानं आपल्या अखेरच्या टोप्या विणून त्यातून आलेल्या पैशांमधून कबरीची जागा विकत घेतल्याची आख्यायिका आहे. त्यानं कुराण शरीफ ग्रंथ हातानं लिहिला होता. धर्माच्या बाबतीत तो अतिशय कट्टर होता. त्यानं दरबारात संगीतावर बंदी देखील आणलेली होती. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आजमशहानं खुलताबादमध्ये त्याचा मकबरा बांधला. औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याचा मृतदेह सय्यद जैनुद्दीन सिराज यांच्याजवळ दफन करण्यात आला. मुघल बादशहांचे मकबरे भव्यदिव्य असतात, त्याभोवती मोठी सुरक्षा असते. पण औरंगजेबाचा मकबरा लाकडाचा आहे. 1904-5मध्ये लॉर्ड कर्जन इथे आले होते, तेव्हा त्यांनी मकबऱ्याच्या चारही बाजूंनी संगमरवराचं ग्रिल उभारलं, कबरीची डागडुजी केली. तर अशा पद्धतीने तिथे कोणतं रोप लावलेलं आहे तर सब्जाचं, हे तुम्हाला आता कळलंच असेल. Sabja आणि तुळस या दोन्ही वनस्पतींमध्ये साम्य आहे, कारण त्या लॅमिएसी कुळातील आहे. पण त्यांच्यात काही महत्त्वाचे फरकसुद्धा आहेत जे प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीला माहिती असलेच पाहिजे. कारण आपण उगाच पूजेसाठी म्हणून तुळशीऐवजी Sabja लावायला नको. तसा Sabja हा फुलमाळांमध्ये वगैरे वापरला जातो, पण पूजेसाठी आपल्या घरी ओरिजिनल तुळसच हवी. तर Sabja कसा असतो किंवा सब्जाचे काय गुणधर्म आहेत ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. Sabja या वनस्पतीला इंग्रजीमधून बॅसिल सीड्स किंवा तुकमारिया असं म्हटलं जातं. ऑसिमम बॅसिलिकम या प्रजातीतील ती असून प्रामुख्याने थंडावा देणाऱ्या गुणधर्मांसाठी Sabja वापरला जातो. आता दुसरी आहे तुळस आणि तुळशीला इंग्रजीमधून म्हटलं जातं हॉली बेसिल. ऑसिमम सँक्टम किंवा ऑसिमम टेन्युफ्लोरम प्रजातीतील ही वनस्पती असून धार्मिक आणि औषधी गुणधर्मांसाठी ती ओळखली जाते. आणि दोघींचंही जे बी असतं, सब्जाचं बी आणि तुळशीचं बी, हे दिसायला थोडंफार एकसारखं दिसतं.
पण तरीही काही मुख्य फरक आहेत, ते जर आपण ओळखायला शिकलो तर आपल्याला बरोबर दोन्ही वनस्पतीतला फरक हा सहज सहज कळून येईल. तशी ही तुळशीची पानं थोडीशी बारीक असतात आणि सब्जाची पानं ही थोडीशी लांबसडक असतात. तुळशीला येणाऱ्या मंजिरी वेगळ्या दिसतात आणि सब्जाला ज्या काही मंजिरींसारखं येतं तर तेही दिसायला थोडंफार वेगळं असतं. त्यामुळे Sabja आणि तुळस आपण ओळखायला अजिबात चूक करायची नाही. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.